सर्वपित्री अमावास्यानिमित्त एक झाड पूर्वजांच्या नावे, कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गोंदूरचा उपक्रम. धुळ्यात ललित माळी यांनी साकारलेल्या garba महोत्सवाचा OMG book of रेकॉर्डमध्ये जागतिक विक्रम. विविध मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचा धुळ्यात दणदणीत मोर्चा. आणि धुळ्यातील समर्थनगरात रस्त्यांची चाळण, मनपाच्या दुर्लक्षामुळे वंचित बहुजन आघाडीचा आंदोलनाचा इशारा. कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गोंदूर, तालुका जिल्हा धुळे यांच्या वतीने गोंदूर येथील तलावासमोरील आदिवासी स्मशानभूमी परिसरात दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्येनिमित्त एक झाड पूर्वजांच्या नावे हा उपक्रम राबवून वृक्षारोपण करण्यात आलं. या स्तुत्य आणि आगळ्यावेगळ्या उपक्रमाचं स्वागत करून गोंदूर ग्रामपंचायतीच्या पदाधिकारींसह विविध मान्यवरांनी वृक्षारोपणाच्या सामाजिक कार्यास उत्स्फूर्तपणे हातभार लावला. या उदात्त संकल्पनेला मूर्त रूप देण्यासाठी म्हणजे आपल्या पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्षारोपण करण्यासाठी आदिवासी वस्ती येथील स्मशानभूमी परिसरात मान्यवरांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं जमले होते. संस्थेने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन अनेक निसर्गप्रेमींनी आपल्या पूर्वजांच्या नावे संस्थेकडे झाडे सुपूर्द केली. यातून आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आणि निसर्गाप्रतीची आपली जबाबदारी या दोन्ही गोष्टी आपण जपण्याचा प्रयत्न करण्यात आला. या वृक्षारोपण प्रसंगी निसर्गप्रेमी विजय चांडक, निसर्गमित्र प्रेमकुमार अहिरे, निसर्गप्रेमी विलास माळी, गोंदूर ग्रामपंचायतीच्या कर्तव्यदक्ष सरपंच सौ कल्पना प्रदीप भदाने, राजेंद्र भदाने, रामकृष्ण नेरकर, हिमांशू भदाने, चेतन भदाने, योगेश माळी तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आदिवासी वस्ती येथील समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून पूर्वजांच्या नावे लावलेल्या या झाडांना निसर्गाच्या सान्निध्यात चिरंजीव रूप देण्यात आलं. एका नवीन परंपरेला सुरुवात करून जिथे श्रद्धा आणि निसर्गप्रेम एकत्र येऊन आपल्या पूर्वजांचं स्मरण करतील हा विचार कृतीतून राबविण्यात आला. कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण दाजमल वाघ, उपाध्यक्ष विकास वाघ, सचिव गोविंद चौधरी, सहसचिव जयश्री प्रवीण वाघ, कार्याध्यक्ष दीपक शर्मा, भीमराव मोरे, मोहन पवार, दीपक वाघ, आकाश वाघ, दिनेश वाघ, सुधाकर वाघ, निलेश वाघ, विनोद पगारे, मुलचंद माळचे, भालचंद माळचे, मोतीलाल पवार, विकास पवार, धुलसिंग मालचे, गोपीचंद सोनवणे, आप्पा ठाकरे, गुलाब मालचे, विनायक मोरे, सचिन मोरे, राहुल पवार, प्रतीक पगारे, संजय कांबळे, बापू पिंगळे, विश्वास पिंपळे, निंबा केदार, सामाजिक कार्यकर्ता बापू दादा यांच्यासह आदिवासी समाजबांधव मोठ्या संख्येनं याप्रसंगी उपस्थित होते.
आज गोंदूर येथे कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था या संस्थेच्या मार्फत एक झाड पूर्वजांचे नाव या उपक्रमाद्वारे गोंदूर येथील आदिवासी स्मशानभूमीमध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रसंगी उपस्थित असलेल्या गोंदूर गावच्या प्रथम नागरिक आदरणीय सौ सरपंच सौ कल्पनाताई प्रदीप भदाने, आमच्या गावाचे माजी सरपंच आदरणीय राजू भाऊसाहेब, त्याचप्रमाणे उद्यान पंडित विलासजी माळी, वृक्षमित्र विजयजी चांडक, आपल्या गोंदूरचे हिमांशू भदाने, निसर्गमित्र समितीच्या माध्यमातून ज्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्य चालतं असे प्रेमकुमार आयरे, आमचे सन्मित्र मोहन पवार, मोतीआप्पा, त्याचप्रमाणे संस्थेचे अध्यक्ष प्रवीण वाघ. हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि खरोखर उन्हाच्या झळा जेव्हा अंत्यत्र लोक येतात तेव्हा या छोट्या छोट्या बाबळींच्या झाडांमध्ये लोक आपलं डोकं लपवत असतात. मात्र या माध्यमातून जरी आज आपण झाड लावलं ते उद्याच आपल्याला सावली दिली याची गॅरंटी नाही, पण तरी देखील आपण जास्त प्रमाणामध्ये याची जर संगोपन केलं, काळजी घेतली तर येत्या 1-2 वर्षामध्ये ही झाडं, कारण बरीच झाडं मोठी आहेत आणि 1-2 वर्षामध्ये ही झाडं आपल्याला सावली देतील. आणि संस्थेचा हा विधायक जो उपक्रम आहे हा खरोखर स्तुत्य असा उपक्रम आहे, म्हणून संस्थेला मी शुभेच्छा देतो. आणि ग्रामपंचायतीकडे ज्या काही मागण्या केलेल्या आहेत मी आदरणीय सरपंचच्या वतीने सांगू इच्छितो, आजच्या सगळ्या मागण्या पूर्ण करणं शक्य नाही, कारण प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो आणि आत्ताचा जो कालावधी आहे हा कमी कालावधी असल्या कारणाने कुणीही सरपंच कुणीही राहिलं तो खिशातून आज आपला खर्च करू शकत नाही, कारण उद्या ती खर्चाची गॅरंटी राहणार नाही. पण जर का हा कालावधी आपल्याला अजून वर्षभराचा मिळाला असता तर 100% आदरणीय सरपंच आणि त्यांचे चिरंजीव ते पण होतकरू आहेत, त्यांनी एखाद्या योजनेमधून नक्कीच आपल्याला ही गोष्ट करून दिली असती. पण तरी देखील मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या मागण्यांचा आम्ही सकारात्मक विचार करून लवकरात लवकर या सगळ्या मागण्या कशा पूर्ण होतील या दृष्टीने ग्रामपंचायत स्तरावर कार्यवाही करू. आणि सद्यस्थितीमध्ये नळाची व्यवस्था ही सहज होण्यासारखी आहे आणि तशी व्यवस्था आपण करू. आणि या झाडांना कुंपण आदरणीय विजू भैया, आदरणीय विलास माळी सर, आदरणीय भाऊसाहेब किंवा आम्ही सगळ्यांनी मिळून 2-2 4-4 जरी पिंजरे दिले तरी सुद्धा या झाडांची व्यवस्था होऊ शकते. या दोन गोष्टींची सध्या पूर्तता होऊ शकते असं मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि भविष्यामध्ये या स्मशानभूमीसाठी एक कंपाऊंड, बस बैठक व्यवस्था आणि पाण्याचा हौद, जसं आपल्या गावाच्या स्मशानभूमीमध्ये सुविधा आहेत त्या प्रकारच्या सुविधा देण्यासाठी ग्रामपंचायत ही बांधील राहील असं आपल्या सर्वांना आश्वस्त करतो आणि दोन शब्द संपवतो.
उपक्रम राबवलेला आहे एक झाड पूर्वजांच्या नावे. या उपक्रमाचा उद्देश असा आहे की निसर्ग आणि पूर्वजांनी आत्तापर्यंत आपल्याला अवेलेबल असताना सर्व गोष्टी आपल्याला देत राहतात. आणि पूर्वज म्हणजे आई असो, वडील असो, भाऊ असो, बहीण असो, जे आपण लहान असताना आपण त्यांच्याकडे कायम मागण्या करत राहतो आणि ते आपल्याला पुरवत असतात, ते कधी आपल्याला नाकारत नाही. तसंच त्यांच्या उपक्रमामार्फत आपण ते गेल्यानंतर त्यांच्यासाठी आपण काय करतो, अक्षय तृतीया असो किंवा पितरपाटा असो, आपण नैवेद्य बनवतो, त्यांना जीव घालतो आणि ते जीव घातल्यानंतर आपण तिथून विसरून जातो पूर्वजांना. मग या पूर्वजांना आपण आठवण स्वरूपी वृक्ष लावायचे. वृक्ष लावल्यानंतर ते पण आपल्याला भविष्यात सावली देणार, ऑक्सिजन देणार आणि आपल्याला कायमस्वरूपी आपल्या मुलाबाळांना आठवण राहणार की आपल्या वडिलांच्या नावे किंवा आजोबाच्या नावे आपण वृक्षारोपण लावलं आहे आणि ते वृक्षारोपण एवढं मोठं होईल की त्याच्या सावलीत आपण सदैव आपल्या मुलाबाळांना आणून राहू शकतो. आणि निसर्गाची देण खूप सुंदर असते. जर झाड लावलं तर ते तुम्हाला भविष्यात कुठल्याही प्रकारचं इजा करणारं वस्तू नाही, ते निसर्ग निर्माण, हिरवळ आणि सानिध्य राखणारं एक वृक्ष आहे. त्याच्यामुळे आपल्या पूर्वजांच्या वतीने मी एक आव्हान पण करतो सर्वांना की स्मशानभूमीत येण्याच्या पूर्वी झाड घेऊन येणं, मयत झालेल्या घराकडनं जेव्हा आपण दसक्रिया विधी वगैरे करतो त्या टायमाला त्या व्यक्तीच्या नावाने ते झाड स्मशानभूमीत असो किंवा शेताच्या बांधावरती असो आपण लावलं गेलं पाहिजे. हे संस्थेच्या वतीने मी आव्हान करतो सर्वांना आणि थांबतो.
संस्थेच्या माध्यमाने एक झाड आपल्या पूर्वजांच्या नावे अतिशय चांगला उपक्रम राबवलेला आहे. या ठिकाणी मोठे वाढणारे झाडं 101 झाडं आज लावले जात आहे. ती गोष्ट अतिशय आनंदाची बाब आहे आणि कौतुकास्पद आहे. अशाच सगळ्या लोकांनी या गोष्टींचा आदर्श घेऊन सगळ्या ज्यांचे ज्यांचे संस्थेच्या अध्यक्षांनी आवाहन केल्याप्रमाणे सगळ्या लोकांनी इथे झाडं लावायला पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे, इथली स्वच्छता राखली पाहिजे आणि पर्यावरणाचं या दृष्टिकोन संरक्षण झालं पाहिजे, एवढं बोलून थांबतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे भाजपा महानगरच्या वतीने आणि ललित माळी यांच्या संकल्पनेतून धुळ्यात संस्कृती आणि स्वरक्षणाचा महासंगम पाहायला मिळाला. धुळेकर महिला भगिनींनी जागतिक विक्रम नोंदवीत सेवा पंधरवाडा निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाचं अनोखं गिफ्ट दिलं. दिनांक 30 सप्टेंबर 2025 हा दिवस धुळेकरांसाठी सुवर्णाक्षरांनी कोरला गेला. धुळे garba महोत्सव 2025चं आयोजन संस्कृती व स्वसंरक्षणाचा महासंगम या अद्वितीय थीमवर करण्यात आलं होतं. या भव्य संकल्पनेखाली तब्बल 5000 महिलांनी एकाच वेळी garba नृत्य व स्वरक्षण कौशल्य सादर करून OMG book of रेकॉर्डमध्ये जागतिक विक्रम नोंदविला. हा उपक्रम पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सेवा पंधरवाडा अंतर्गत घेण्यात आला.
धुळेकर भगिनींकडून पंतप्रधानांना दिलेलं हे जागतिक उपक्रमाचं अनोखं गिफ्ट ठरलं. हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी धुळे महानगरच्या वतीने आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार kunal patil, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर तसेच आयोजक ललित माळी यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. त्यांच्या पुढाकाराने महिलांसाठी विशेष 5 दिवसांची कार्यशाळा व 8 दिवसांची तालीम घेण्यात आली. राजस्थानच्या यामिनी सुवालका यांनी महिलांना गरब्याचं प्रशिक्षण दिलं होतं. स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचे सचिन कुमार यांनी स्वरक्षण प्रशिक्षण दिलं. OMG book of रेकॉर्डचे CEO doctor Dinesh Gupta यांच्या उपस्थितीत महिलांनी सलग 35 मिनिटे garba व स्वरक्षणाचे कौशल्य दाखविले. घोषणेच्या क्षणी मैदान आतषबाजीच्या रोषणाईत उजळून निघाले आणि महिलांनी मोठा जल्लोष केला. कार्यक्रमाचे स्टार आकर्षण मराठी अभिनेत्री अश्विनी महांगडे या ठरल्या. संस्कृती आणि स्वरक्षणाचा संगम साधत जागतिक स्तरावर विक्रम घडवून आणणाऱ्या या उपक्रमाचं व ललित माळींच्या धडपडीचं मनापासून कौतुक केलं पाहिजे, असं अश्विनी महांगडे म्हणाल्या. भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर म्हणाले की ललित माळी आणि त्यांच्या टीमच्या अथक मेहनतीमुळे हा विक्रम शक्य झाला. भाजपा धुळे महानगरच्या वतीने महिलांसाठी केलेल्या या उपक्रमामुळे धुळेकरांची मान उंचावली आहे. याप्रसंगी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक गंगाधर लोटनमाळी, प्रदेश चिटणीस डॉक्टर सुशील महाजन, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी अविनाश माळी नंदुरबार, भाजपा प्रदेश सदस्य महेश मुळे, जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम, विलास शिंदे, मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, डॉक्टर निशा महाजन, नीरज देसले आदींची उपस्थिती होती. या विक्रमामागे धुळेकर सुकन्या व सुप्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर प्रियंका जगदीश माने यांची संकल्पना होती. संस्कृती व स्वरक्षणाचा महासंगम या थीमचं मूर्त रूप त्यांनीच मांडलं होतं.
सोबत मी तुम्हाला सांगेन की तुमची सगळी स्वप्न दादा पूर्ण होत. माझी हीच ईश्वरचरणी आणि आई भवानी चरणी प्रार्थना आहे. तुमचं प्रेम, तुमचा इतर व्यक्तींविषयीचा आदर हा दिसत होता. कारण कसं आहे की आयोजक म्हटलं की एक कुर्ता ठरलेला असतो आणि म्हटलं ललित दादा मला दुपारी भेटले तसेच इथेही भेटले. त्यामुळे आयोजक हा आपल्यासाठी फक्त कुर्त्यात फोटो काढणारा नाहीये, तर सर्वसामान्य माणसांसारखा इतरत्र पळणारा आहे. त्यामुळे सगळेच अशाच माणसावर विश्वास ठेवतात जो माणूस आपल्यासाठी पळतो दिवस रात्र आपल्या दुःखांमध्ये आनंदामध्ये. सोबत मी तुम्हाला सांगेन की तुमची सगळी स्वप्न दादा पूर्ण होत. माझी हीच ईश्वरचरणी आणि आई भवानी चरणी प्रार्थना आहे. तुमचं प्रेम, तुमचा इतर व्यक्तींविषयीचा आदर हा दिसत होता. कारण कसं आहे की आयोजक म्हटलं की एक कुर्ता ठरलेला असतो आणि म्हटलं ललित दादा मला दुपारी भेटले तसेच इथेही भेटले. त्यामुळे आयोजक हा आपल्यासाठी फक्त कुर्त्यात फोटो काढणारा नाहीये, तर सर्वसामान्य माणसांसारखा इतरत्र पळणारा आहे.
त्यामुळे सगळेच अशाच माणसावर विश्वास ठेवतात जो माणूस आपल्यासाठी पळतो दिवस रात्र आपल्या दुःखांमध्ये, आनंदामध्ये.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. विविध मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेतर्फे धुळे शहरात दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दणदणीत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आदिवासी समाज बांधव, विशेषतः महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. आंदोलकांच्या हाती विविध मागण्यांचे फलक होते. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन प्रशासनाला निवेदन सादर केलं. निवेदनाद्वारे आदिवासी वन हक्क कायदा 2006 व नियम 2008 आणि सुधारित अधिनियम 2012नुसार अंमलबजावणी करून सर्वांना सातबारा देणे, वनविभागाने वनहक्क दावेदारांवर बेकायदेशीरपणे पाठविलेल्या नोटिसा थांबविणे, कापसावरील आयात शुल्क पूर्वीप्रमाणेच करावा, दूध, सोयाबीन, तूर यासहित सर्व पिकांसाठी MSP guarantee कायदा बनवा, शेतकऱ्यांना सरसकट व संपूर्ण कर्जमाफी द्या, संविधानात्मक आदिवासींच्या यादीत इतर समाजाला आदिवासी समाजामध्ये घुसखोरी बंद करा आदी मागण्या करण्यात आल्या. निवेदनावर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
बोला.
मी काबराड RT Gavit, Satyashodhak Shetkari Sabha Maharashtra उपाध्यक्ष. आज धुळे जिल्हा येथील तहसील कचेरीवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल, कपाशी असेल, मका असेल या पिकांचे अत्यंत जास्त नुकसान झालेलं आहे. तरी पण हा धुळे जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करत नाही किंवा पंचनामासुद्धा करायला तयार नाही. ते पंचनामे करायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट 50,000 रुपये ही मदत मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आज महाराष्ट्रभरामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर असेल, बंजारा असेल, अजून इतर जाती या जाणून बुजून इथलं RSS असेल किंवा BJP सरकार असेल, हे मुद्दामहून आदिवासींना दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी घुसवतात. आदिवासी कधीही सहन करणार नाही, आदिवासींचे आरक्षण आम्ही कुणालाही देणार नाही, हे ठणकावून सांगण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या वन जमीन कसतोय, त्या जमिनीचा सातबारा मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही वारंवार मोर्चे काढलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही गेल्या 2023मध्ये
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील नवीन प्रभाग क्रमांक 9 मधील समर्थनगर परिसरात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून या भागातील नागरिक खड्डे आणि चिखलाच्या साम्राज्यामुळे प्रचंड त्रस्त झाले आहेत. भूमिगत गटारीच्या कामासाठी चांगला कॉन्क्रीट रस्ता खोदण्यात आला, मात्र त्यानंतर त्याची दुरुस्ती न केल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या मुख्य रस्त्यावरून दररोज प्रवास करणारे विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे.
दुचाकी घसरून होणारे अपघात आणि चिखलात फसणारी चारचाकी वाहने हे येथील नित्याचेच चित्र बनले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करून वंचित बहुजन आघाडीचे नेते चंद्रमणी वाघ, सरोज कदम आदींनी तीव्र नाराजी व्यक्त केली. रस्त्यांसह गटारी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनल्याचा आरोप त्यांनी केला आहे. महानगरपालिकेने या समस्येकडे तातडीनं लक्ष देऊन रस्ते दुरुस्त करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देण्यात आला आहे.
15 आणि सध्या जी प्रभाग रचना झाली त्याच्यात प्रभाग क्रमांक 9 या परिसरातील समर्थनगर म्हणून भाग आहे. त्या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या सरोजताई कदम आणि वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते, आम्ही सर्व मिळून शंकर अण्णांनी आम्हाला सांगितलं की हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची टीम आम्ही इथे येऊन या रस्त्याची पाहणी केली. अतिशय ज्याला म्हणावं की तो रस्ताच दिसत नाही अशा प्रकारे तो रस्ता आहे. रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. येथील नागरिकांना विचारलं तर पाण्याची समस्या आहे, गटारींची समस्या आहे. ती जे गटारी केल्या, भूमिगत गटारी केल्या, तो जो रस्ता आहे तो कॉन्क्रिटीकरण रस्ता फोडला आणि तो रस्ता फोडून इथं गटारी तयार केल्या, परंतु त्याचा कुठलाही फायदा इथल्या नागरिकांना झालेला दिसत नाही. तरी लाईट देखील या एरियात दिसत नाही. कित्येक जणांनी म्हणे कॉलनीचे लोक सांगायचे की इथे बऱ्याच गाड्या फसल्या. तर आमचं असं म्हणणं आहे की हे शहरभर हे वातावरण आहे आणि या समर्थनगरमध्ये हा जो रस्ता तयार झाला नाही याच्याकडे जर तुम्ही त्वरित लक्ष घालावं, अन्यथा इथं मोठा अनर्थ घडू शकतो. आम्ही आयुक्त मॅडमांना ह्या आंदोलनाद्वारे विनंती करतो की आपण स्वतः लक्ष घालावं आणि येत्या 8 दिवसात हा रस्ता तयार करावा. लाईटाची समस्या आहेत, इतर समस्या आहेत, या समस्यांकडे लक्ष द्यावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल याची दखल मॅडम यांनी घ्यावी.
आमचे धुळे शहराध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे शंकरअण्णा खरात हे इकडनं वापर करत असताना दोनदा पडता पडता या रस्त्याने वाचलेत. त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी शेजारच्या लोकांना सांगितलं तर हा रस्ता जो आहे तो कॉन्क्रीट केलेला होता आणि त्याच्यानंतर ते चेंबरसाठी तो कॉन्क्रीट केलेले खोदून त्यांनी चेंबर केलेले आहेत आणि गटरी केलेले आहेत. आता ह्या रस्त्यावर तुम्ही बघू शकता किती खड्डे आहेत आणि किती म्हणजे घाण आहे, मोठे मोठे खड्डे आहेत. शाळकरी मुलं इकडनं ट्युशनला जातात, क्लासला जातात, म्हातारे माणसं जातात. लाईट नाही आहे, 2-3 महिन्यापासून लाईट नाही आहे इथे या एरियामध्ये. आम्हाला शेजारच्या इथल्या पब्लिकने सर्वांच्या तक्रारी अण्णांकडे आल्या, त्याच्यामुळे आम्ही इथे आज मीडियाला घेऊन सनी आलेलो आहे का बघा काय परिस्थिती आहे आपल्या नगरपालिकेची. आम्ही दराडे मॅडमना सांगू इच्छितो की मॅडम तुम्ही एकदा पायी चालून या रस्त्यावर बघा जरा, आणि मग तुमच्या लक्षात येईल का धुळ्याच्या रस्त्यांच्या काय परिस्थिती आहेत.
त्याच्यामुळे आम्ही एक विनंती करतो नगरपालिकावाल्यांना, तर तुम्ही एकदा यावं आणि आमच्या अण्णांशी, आमच्या आबासाहेब वाघ यांच्याशी संपर्क साधावा आणि बघा जरा या रस्त्याची पाहणी करून सनी. आणि इथल्या लोकांचे सर्व लोक सगळे हैराण झालेले आहेत या रस्त्याचे लोक आणि अस्वस्थ झालेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या तक्रारीमुळे आम्ही इथे आज आलेलो आहेत. तर आपण आमच्या याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर या रस्त्याचे काम करावे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.